अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या चंदगड तालुका कार्यकारिणीची नव्याने निवड. मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे आणि जिल्हाध्यक्ष कयेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली निवड प्रक्रिया. भ्रष्टाचारमुक्त चंदगड घडवण्याचा नवा पदाधिकाऱ्यांचा निर्धार.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या चंदगड तालुका कार्यकारिणीची नव्याने निवड आज कोल्हापूर येथे करण्यात आली. या निवड प्रक्रियेस महाराष्ट्र राज्य पदाधिकारी आणि कोल्हापूर जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. तालुकाध्यक्ष बापूसाहेब शिरगावकर यांच्या शिफारसीनुसार नव्या कार्यकारिणीची निवड मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे आणि जिल्हाध्यक्ष कयेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे आणि ओळखपत्रे प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमात जिल्हा मुख्य कार्यकारी अध्यक्ष विपुल कांदेकर, जिल्हा उपाध्यक्ष अनिरुद्ध कुलकर्णी, जिल्हा सचिव सचिन बांदेकर, शहराध्यक्ष सलमान पठाण, हातकणंगले तालुकाध्यक्ष इम्रान मोमीन, धनंजय सराटे आणि गणेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मार्गदर्शन करताना धीरज रुकडे म्हणाले की भ्रष्टाचार ही आपल्या देशाला लागलेली कीड आहे. ती तळागाळापर्यंत पोहोचली असून तिचा नायनाट करणे हेच आपले प्रमुख ध्येय आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी निस्वार्थपणे झोकून देऊन काम करून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी सज्ज राहावे. त्यांच्या या प्रेरणादायी शब्दांनी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. नवीन तालुका कार्यकारिणीमध्ये बापूसाहेब शिरगावकर यांची तालुकाध्यक्षपदी निवड झाली आहे. विठ्ठल कोठारी हे उपाध्यक्ष आणि कानूर विभाग प्रमुख, सुरेश दळवी सचिव आणि पाटणे विभाग प्रमुख, विलासकुमार विजनेकर नागनवाडी विभाग प्रमुख, सजित मटकर अडकूर विभाग प्रमुख, मनोज कांबळे हलकर्णी विभाग प्रमुख, सुरेश गावडे तुडये विभाग प्रमुख, ज्ञानेश्वर गावडे आणि रणजित गावडे उपविभाग प्रमुख, तर प्रताप डसके कोवाड विभाग प्रमुख म्हणून निवडले गेले. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना समितीच्या वतीने नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. भ्रष्टाचाराविरुद्ध लढा उभारण्याचा आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा निर्धार चंदगड तालुका समितीने केला आहे. या नव्या कार्यकारिणीच्या माध्यमातून भ्रष्टाचारमुक्त चंदगड हा संदेश समाजात पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.